नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. सांगलीत काँग्रेसने केला उद्धव ठाकरेंचा गेम. निवडणुकीनंतर स्नेहभोजन वादात. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यानंतर राज्यातील राजकीय प्रचार संपलेला आहे. आता सर्वच उमेदवारांना चार जूनच्या निकालाची प्रतीक्षा लागली आहे. या निवडणुकीत सर्वाधिक चर्चा असलेला सांगली लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार अशी चर्चा आहे. त्यातच निवडणुकीनंतर इथल्या काँग्रेस पक्षाने कार्यकर्त्यांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन केले होते. मात्र या स्नेहभोजनाला बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी लावलेल्या हजेरीनं सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. काँग्रेस कार्यकर्त्यांच्या स्नेहभोजनास विशाल पाटलांच्या हजेरीनं ठाकरे गटही संतापला आहे. त्यामुळे आयोजक आणि विशाल पाटील यांच्यावर काँग्रेसनं कारवाई करावी अशी मागणी ठाकरे गटानं केली आहे. काय आहे प्रकार जाणून घेऊया सविस्तर. लोकसभा निवडणुकीत सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्यात रस्सीखेच होती. कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीची जागा आम्हाला द्यावी अशी मागणी करत उद्धव ठाकरेंनी कुणालाही विचारात न घेता या ठिकाणी चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर केली. मात्र या उमेदवारीला स्थानिक काँग्रेस आमदार आणि पदाधिकाऱ्यांनी विरोध केला. शेवटपर्यंत ही जागा काँग्रेसला मिळावी यासाठी आमदार विश्वजित कदम यांच्यासह स्थानिक नेते आग्रही होते. मात्र ठाकरेंनी उभ उमेदवार मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका घेतली. तेव्हा इथले काँग्रेसचे इच्छुक विशाल पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली. त्यात काँग्रेस कार्यकर्त्यांनी विशाल पाटील यांचे काम केल्याचं सांगलीत उघडपणे बोललं जात आहे. सांगलीची जागा उद्धव ठाकरे जिंकतील का? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.